नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा सगळ्यांवर जागांवर मतदान झालेलं आहे आणि आता मतदान संपूर्ण झाल्यानंतर नेमकं काय घडेल महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशभरामध्येच, भारतीय जनता पार्टी जो नारा देते आहे चारसो पार तो होणार का, वेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. मात्र महाराष्ट्रात अशी परिस्थिती की आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि ताजे आरोप GajananKirtikar यांच्यावर आहेत, त्याच्या आधी ShrirangBarne यांनी आरोप केलेले आहेत आणि हे होतच असतं. निवडणुका झाल्यानंतर मग ज्यांना ज्यांना हरण्याची भीती असते ते अशी काही काही कारणं सांगत असतात. हरण्याची भीती म्हणतोय मी, हरतील असं नाही म्हणत आहे, पण भीती असली की असं काही कारणं सांगितले जातात. या सगळ्यांमध्ये चर्चेत होता अजितदादांच्या आजाराचा मुद्दा. म्हणजे बारामतीचं मतदान पार पडल्यानंतर अजितदादा ताबडतोब तीन दिवस आजारी होते आणि अजितदादांचं एक वैशिष्ट्य आहे की ते यापूर्वी जेव्हा जेव्हा आजारी होते किंवा not reachable होते, ते कोणाशी संपर्क साधत नव्हते, त्यानंतर ते जेव्हा त्या आजारातून किंवा रिचेबल होतात, माध्यमांसमोर येतात किंवा जनतेसमोर येतात, त्यावेळी लवकरच काहीतरी मोठी घटना घडते, म्हणजे स्थित्यंतर होऊ शकतात असं आपण पूर्वी अनुभवलेलं आहे. ते वेगळं सविस्तर सांगायची गरज नाही, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. यावेळच्या आजारामध्ये SharadPawar यांनी अजितदादांची तब्येत बरी नाही असं समजलं आहे हे उत्तर दिलं. हो, म्हणजे अजितदादा आजारी आहेत हे शरद पवारांनी सांगावं हे थोडंसं मला वेगळं वाटलं, संशयास्पद म्हणूयात आपण. संशयास्पद वाट याचं कारण असं आहे, संशयास्पद वाटलं कारण दोघांमध्ये आता फळी निर्माण झाली, दोघांमुळे दरी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे बारामतीमध्ये सुप्रियाताई यांच्या विरोधात अजितदादांच्या सुविद्य पत्नी उभ्या होत्या आणि त्यावेळी जे प्रचार झाला, त्यावेळी जी वक्तव्य आली दोन्ही गटांकडून, ती थोडीशी पवारांच्या समर्थकांना किंवा अजितदादांच्या समर्थकांना सुद्धा क्लेशदायकच होती. म्हणजे पूर्ण पवार फॅमिलीमध्ये भांडण लागल्यासारखं झालं होतं आणि चित्र असं दिसत होतं की अजितदादा पवार, सुनेत्राताई पवार, त्यांची मुलं आणि समर्थक, बाकी पवार कुटुंबीय म्हणजे सगळे चुलते, काके, मामे, भाऊबंद सगळेच्या सगळे अजितदादांचे भावंड सुद्धा, हे सगळे कोणाच्या बाजूने होते? सुप्रियाताई सुळे यांच्या. आणि प्रचारात सगळे जोमाने उतरलेले होते, हे देखील आपण बघितलंय. आणि मला वाटतं त्यामुळे अजितदादांना आपण योग्य निर्णय घेतला आहे किंवा नाही याबाबत अनेकदा मनात प्रश्नचिन्ह निर्माण झालं असावंच. कारण सगळी फॅमिली जेव्हा आपल्या विरोधात जाते असं त्यांना दिसलं तेव्हा ते विचार करत असतीलच. तुम्ही आम्ही सर्वसामान्य एखाद्या घटनेचा विचार करतो, आपल्या हातून घडलेल्या किंवा आपण केलेल्या एखाद्या कृत्याचा विचार करतो, तसा त्यांनी विचार केला असेल. आणि त्यामुळे अजितदादांचा आजारी पडणं हे संशयाच्या भोवऱ्यात आहे. म्हणजे त्यांनी काय आत्मचिंतन केलं त्या काळामध्ये, ते आजारी असतीलही, पण तो आजार नेमका कशाचा होता? कदाचित बारामतीच्या पराभवाच्या भीतीने ते निराश होते का? किंवा बारामती तर जिंकली समजा, तर पुढे काय, आपली फॅमिली सगळीच आपल्या विरोधात अशीच राहणार काय, हे प्रश्न देखील त्यांच्या मनात असणारच. अर्थात निवडणुका संपल्या की वैर संपलं पाहिजे, राजकीय वैर, अर्थात राजकीय वैर, आणि पवार कुटुंबामध्ये राजकीय वैरच आहे. अजितदादांना मुख्यमंत्री केलं नाही म्हणून त्यांनी सोडली आपल्या काकांची साथ. तर त्याबद्दल काकांनी निवडणुका संपल्यावर पुन्हा सांगायला सुरुवात केलेली आहे की अजितदादाला विरोध कोण करत होतो, त्यावेळी मुख्यमंत्री केला असता अजितदादांना, मात्र ते कसे अनुभवी नव्हते आणि म्हणून त्यांचं नाव मागे पडलं हे सांगितलं. त्यावरून देखील गदारोळ झाला. त्यावरून देखील अनेक लोकांनी शरद पवार यांच्या पक्षातील आणि मुख्यतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या पक्षातील लोकांची थोडीशी वक्तव्य आलेली आहेत, एकमेकांना छेद देणारे वक्तव्य. त्यामध्ये प्रमुख वक्तव्य होतं ते SanjayRaut. SanjayRaut पहिल्यांदाच शरद पवार यांच्या विरोधात बोलले होते बरं का. त्यांनी सांगितलं की अजितदादांना विरोध जो होता तो शरद पवार यांच्याकडूनच, त्यांच्या म्हणजे राष्ट्रवादीकडूनच काही नेत्यांकडून होत्या. त्यात त्यांनी तटकरे, पटेल वगैरे यांची नावं घेतली, जी सध्या अजितदादांबरोबर आहेत. तर अजितदादांच्या आजाराचं रहस्य आता उलगडेल काय? शरद पवार यांनी जी वक्तव्य सुरू केलेली आहेत सध्या मीडियामध्ये, त्यामध्ये आपल्याला प्रथम दर्शन दिसतं असं की शरद पवारांनी जे जाहीर केलं की आता काही पक्ष विलीन होतील काँग्रेसमध्ये, यावरून आपण सगळ्यांनी अंदाज बांधला की शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि शरद पवारांनी जी उभारी घेतलेली आहे ती पुन्हा त्यांची स्वप्न जागी झालीत काय? त्यांना NarendraModi यांनी भटकती आत्मा असं म्हटल्यानंतर ते जे दुखावले गेले आहेत आणि ते दुखावल्यामुळे आता नव्या दमानं मैदानात उतरले आहेत आणि पुन्हा पंतप्रधान पदाच्या स्वप्नाकडे ते वाटचाल करतील काय, किंवा NarendraModi यांची सत्ता घालवल्याशिवाय ही भटकते आत्मा शांत बसणार नाही, हे जे विधान आहे हे विधान सत्ता दिल्लीतली की महाराष्ट्रातली हा देखील प्रश्न होतो. म्हणजे महाराष्ट्रात आता जोरदार टक्कर देण्याच्या SharadPawar तयारीत आहेत काय? काँग्रेसमध्ये विलीन झाले तर ती टक्कर चांगली होऊ शकते. आता प्रश्न पडतोय अजितदादांच्या आजाराचं पुन्हा एकदा रहस्य. अजितदादांचा आजार हा सल्ला मसलतीसाठी होता का, चर्चा करण्यासाठी होता का? कारण अनेकांचं असंही आता म्हणणं पडलंय की अजितदादा पूर्ण शक्तीनिशी, स्वतःच्या मानसिक शक्तीनिशी आणि त्याच्या कार्यकर्त्यांच्या, अजितदादांच्या कार्यकर्त्यांच्या शक्तीनिशी या निवडणुकीत उतरले नव्हते. उदाहरण घ्यायचं झालं तर छगन भुजबळ यांनी नाशकात सभा घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलेलं नाहीये. अनेक ठिकाणी असाही अनुभव आलेला आहे की अजितदादांच्या गटाने युतीच्या उमेदवारांना मदत केलेली नाही. तशा तक्रारी येत आहेत, की तक्रार नुकतीच मी बघितलेली आहे. तर अशा तक्रारी येत असताना अजितदादा पूर्ण शक्तीनिशी उतरलेले नाहीत असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि ते पूर्ण शक्तीनिशी का उतरले नसतील? त्यांची इच्छा असूनही समर्थकांची इच्छा नव्हती का अजितदादांना मनापासून मदत करायची किंवा ज्याला म्हणतात की झटून परिश्रम करायचे, हे मनात नव्हतं का की अजितदादांचे समर्थक महायुतीसोबत आपण आहोत म्हणजे झालं सगळं आता ओके असं समजत होते काय? आणि आता पुढचा प्रश्न, विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. विधानसभेच्या निवडणुकामध्ये सध्या युतीमध्ये तीन मुख्यमंत्री आहेत. तीन म्हणजे काय, एक माजी मुख्यमंत्री DevendraFadanvis आणि एक विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार. या तिघांनाही मुख्यमंत्री बनायचं आहे पुन्हा. दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री विद्यमान, या तिघांनाही मुख्यमंत्री बनायचे. आणि मग युती टिकून राहिली तर ज्याच्या जास्ती जागा निवडून येतील तो मुख्यमंत्री, असा जरी फॉर्म्युला घेतला तरी उघड उघड आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्ती जागा आहेत विधानसभेत आणि त्यामुळे ते जास्ती उमेदवार उभे करणार आणि त्यांचे जास्ती निवडून आले की त्यांचा मुख्यमंत्री होणार. मग एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री जातील का? म्हणजे एकनाथ शिंदे प्रथमच होतील उपमुख्यमंत्री, तसं झालं तर अजितदादा पवारांना सवय आहे, अनेकदा उपमुख्यमंत्री पद त्यांनी घेतलेलं आहे, उपमुख्यमंत्री शपथ शपथ घेतलेली आहे.
विधानसभेमध्ये हा प्रश्न निर्माण होईल. आणि चौथे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे ते देखील पुन्हा आपल्या गटाची सत्ता आणण्यासाठी म्हणजे मशालीची सत्ता आणण्यासाठी धडपडत आहेत. विधानसभेची निवडणूक फार रंजक होणार आहे आणि त्या दृष्टीने अजितदादांचं तीन दिवसाचं आजारी पडणं हे महत्वाचं ठरतं. विधानसभेत नेमका काय निर्णय घेणार आहेत अजितदादा हे शरद पवार स्पष्ट करतील असं मला वाटतं. शरद पवारच स्पष्ट करू शकतात, त्यांना सगळी माहिती असते, आतल्या गोटातली देखील बातमी त्यांच्याकडे असते. किंबहुना त्यांचं आजारीपण हे शरद पवारांनीच निर्माण केलं होतं का, असेही प्रश्न आहेत. शरद पवार म्हटलं की अनेक प्रश्नचिन्ह आहेत. शरद पवार जरी काँग्रेसमध्ये विलीन व्हायचं असं म्हणत असले तरी अनेक जाणकार असं म्हणतात की शरद पवार हे तिकीट काढतील दिल्लीचं म्हणजे काँग्रेसचं आणि बसतील गुजरातच्या गाडीत. होय, तिकीट काढतील म्हणजे दाखवतील असं मी काँग्रेसमध्ये जाणार आहे, काँग्रेसमध्ये जाणार आहे, आणि ऐनवेळी ते विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत पुन्हा एकदा साटलोट, पुन्हा एकदा सोयरी करू शकतात, जाणकारांचं म्हणणं आहे. कारण दिशाभूल करणे किंवा बोलतात एक करतात एक असा या बाबतीत शरद पवारांचा हातखंडा आहे आणि त्यांचा नाव लौकिक आहे. तर आता लवकरच अजितदादांच्या आजाराचं रहस्य शरद पवारच उलगडतील असं मला वाटतंय. म्हणजे शरद पवारांची कृती निकाल लागल्यानंतर चार जून नंतर या सगळ्या घडामोडी घडतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचं भवितव्य काय, शिवसेनेचं भवितव्य काय, पुन्हा एकदा शिवसेना एकत्र येणार का? कारण एकीकडे UddhavThakare हे शिवाई देतात, गद्दार म्हणतात, पन्नास खोके म्हणतात, त्यांना कावळे म्हणतात, पण दुसरीकडे ते परत यावे अशी देखील वक्तव्य करतायत, त्यांचं स्वागत होऊ शकेल अशी देखील वक्तव्य करू करत आहेत. तर विधानसभेच्या वेळी पुन्हा जैसे ते परिस्थिती होईल का? म्हणजे फक्त फरक असा असेल की शिवसेना काँग्रेससोबत, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीसोबत असं चित्र दिसण्याची शक्यता आहे. कारण काका जरी मोदींना संपवण्याची भाषा संपवणं म्हणजे राजकीयदृष्ट्या त्यांची सत्ता घालवण्याची भाषा करत असतील, काका आता पंतप्रधान बनू शकतात का? तर खूप प्रश्नचिन्ह आहे त्याच्यावर. म्हणजे जवळजवळ अशक्यप्राय गोष्ट, अर्थात काहीही घडू शकतं तरी देखील अशक्यप्राय गोष्ट आहे. तर ते आता लेकीच्या भवितव्यासाठीच झटणार आहेत आणि त्यांना माहिती आहे की विरोधी पक्षात राहून आता लेकीचं भवितव्य नाहीये. काका कुंपणावर बसले आहेत का, म्हणजे इकडे उडी मारू की तिकडे उडी मारू असं करतील आणि अचानक जिथे सरशी तिथे पारशी असं म्हणतात. अर्थात मी कोणाचा अपमान करत नाही, ही म्हण सांगितली मी फक्त. तसं घडू शकतं का बघूयात, मनोरंजक आहे. पण अजितदादांच्या आजाराचं रहस्य चार जून नंतरच उलगडेल याची खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.